युवा नेते प्रथमेश बाबा चौधरी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. Nandurbar येथील हॉटेल हिरा एक्झिक्युटिव्ह येथे हजारो चाहत्यांच्या साक्षीने युवा नेते प्रथमेश बाबा चौधरी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार शिरीष चौधरी, माजी नगरसेविका अनिता चौधरी, नगरसेवक ईश्वर जयराम चौधरी, मोहन रायबान माळी, अशोक वेळू चौधरी, आनंद बाबुराव माळी, लक्ष्मण माळी, नरेंद्र माळी, प्रशांत चौधरी, गौरव चौधरी, संतोष वसईकर, चारुदत्त कळवणकर, निलेश पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पवार, बांधकाम सभापती प्रमोद शेवाळे, विजय यादव माळी, कुणाल वसावे, मोहित राजपूत, डॉक्टर गौरव तांबोळी, डॉक्टर स्वप्नील महाजन, विलास रघुवंशी, डॉक्टर मनोज तांबोळी, ॲडव्होकेट धनराज गवळी, विक्की बाबा मराठे, पत्रकार रणजित राजपूत, प्रेमचंद राजपूत, अमळनेर नगर परिषदेचे नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अबू महाजन, नगरसेवक बबली पाठक तसेच शहरातील सर्व व्यायामशाळेचे प्रमुख व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कल में हो गर्दी तारे रहेंगे सदा, कल में हम हो न हो, गर्दी तारे रहेंगे सदा। भूलेंगे तुम, भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा।